म्हटले होते की आम्ही रात्रीत आमदार केला. अरे, त्याच्या कोणाच्या उपकाराने राम सातपुते नेता झाला नाही. त्याच्या साक्षीने तुम्हाला सांगतो, या पिलीव गावामध्ये तुम्ही श्री महालक्ष्मी ग्राम विकास पॅनलची सत्ता आणा, या पिलीव गावाचा चेहरा मोहरा बदलून टाकू. या पिलीव गावाला या ठिकाणी विकासाची गंगा आणू. पिलीव भागाला, या गावाला एसटी स्टँड यांनी होऊ दिला नाही, या गावाला कसलाही विकासाचा निधी यांनी येऊ दिला नाही, परंतु या गावातील जनतेने मला जे आशीर्वाद दिले त्याची पावती म्हणून मागच्या 5 वर्षात कामं केले. मित्रांनो, राज्यात सरकार भाजपचं आहे, केंद्रात सरकार भाजपचं आहे. आपल्या जवळचे जया भाऊ या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. त्यामुळे पिलीव मधल्या जनतेला माझी विनंती आहे, ग्रामपंचायतची निवडणूक कमळ चिन्हावर नसते, परंतु भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीने श्री महालक्ष्मी ग्राम विकास पॅनलच्या मागे उभा आहे. तुम्ही सत्ता आमच्या ताब्यात द्या, या गावाचा चेहरा मोहरा बदलून टाकू. हे गाव विकासासाठी मी दत्तक घेतलं म्हणजे जया भाऊंनी दत्तक घेतलाय. मी भाऊंना विनंती करतो, तुमच्या भाषणामध्ये जे गणेश पाटील साहेबांनी प्रश्न मांडले, तुम्ही निश्चित मला विश्वास आहे तुम्ही एकही प्रश्न या गावातला मागं ठेवणार नाही. पिलीवचे जे काही प्रश्न असतील, इथलं एसटी स्टँड, इथल्या जागेचा प्रश्न आहे. आपण तो प्रश्न सांगितला की इथल्या असणाऱ्या जनावरांच्या दवाखान्यापासून जागा आपल्याला एसटी स्टँडला पाहिजे. भाऊ, लवकरच याची बैठक आपण एसटी महामंडळाचे मंत्री जे आहेत त्यांच्यासोबत एसटी महामंडळाचे एमडी आणि आपण अशी बैठक आपल्या दालनामध्ये लावावं. या ठिकाणी जसं माळशिरसला एसटी स्टँड आहे, जसं अकलूजला एसटी स्टँड आहे, तसं एसटी स्टँड आमच्या पिलीवमध्ये झालं पाहिजे, ही इथल्या जनतेची भावना आहे. मित्रांनो, अशक्य काही नसतं. आपण मागच्या 5 वर्षामध्ये बघितलं की मी खुर्च्या उभवणारा आमदार नाही तर काम करणारा आमदार आहे, हे माळशिरस तालुक्याने बघितलं. मित्रांनो, मी तुमच्यासारख्या घरातून आलो आहे, सामान्य घरातून आलेलो आहे, पार्टीचं काम करून इथपर्यंत आलो आहे. कुणाच्या उपकाराने राम सातपुते नेता झाला नाही. ते म्हटले होते की आम्ही रात्रीत आमदार केला. अरे, त्याच्या अगोदर 10-12 वर्ष राम सातपुतेने पाठीवरती पोलिसाच्या काठ्या खाल्ल्या, संघर्ष करून तयार झालेलो मी नेता आहे, कुणाच्या उपकाराने नेता झालेलो नाहीये. त्यामुळे माझी या पिलीव गावातील जनतेला पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे, आपल्याला आपल्या गावाचा विकास करायचा असेल तर 4-5 दिवसाने येत्या काळामध्ये पिलीवची ग्रामपंचायतची निवडणूक लागणार आहे. तुम्ही श्री महालक्ष्मी ग्रामविकास पॅनलला साथ द्या. निश्चित मला विश्वास आहे या ठिकाणी जया भाऊच्या आशीर्वादाने या गावाचा आपण विकास करू.
या गावासाठी अनेक नेत्यांनी काम केलं, या भागासाठी अनेक सामान्य जनतेने संघर्ष केले. मला आवर्जून नाव घ्यावं वाटतं, पिलीव गावचे ज्येष्ठ नेते प्रकाशदादा घाटे या ठिकाणी स्टेजवर आहे. बगाडे सरांनी संघर्ष केला, आंदोलन केले, शेतकऱ्यासाठी लढले. अशा अनेक नेत्यांनी या पिलीव परिसरातील शेतकऱ्यांसाठी, गोरगरीब जनतेसाठी संघर्ष केला. परंतु मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी ही फळ येण्याचे दिवस आहे. आपण जर सत्तेच्या प्रवाहासोबत राहिलो नाही तर आपला विकास खुंटेल. त्यामुळे माझी विनंती आहे, भारतीय जनता पार्टीचा पुरस्कृत असणारा या पॅनलला आपण ग्रामपंचायतची सत्ता द्यावी. मी तुम्हाला विश्वास देतो की ग्रामपंचायतची पिलीवची ही शेवटची निवडणूक असेल. पुढच्या निवडणुकीला पिलीव ग्रामपंचायत ही नगरपंचायत झालेली असेल. हा मी जया भाऊच्या साक्षीने शब्द देतो. त्यामुळे नगरपंचायत झाल्यावर काय होतं तुम्ही कधीतरी आप्पासाहेबांना विचारा. माळशिरसमध्ये फुटकी कवडी या प्रस्थापितांनी कधी दिली नाही. मी आमदार झालो आणि माळशिरस नगरपंचायतला आपण जवळजवळ आपल्याला सांगायला अभिमान वाटेल की माळशिरस नगरपंचायतला 200 कोटीचा निधी टाकला. माळशिरसला त्या ठिकाणी पाणी पुरवठा योजना 137 कोटीची खासदार साहेबांनी स्वतः पंतप्रधान महोदयांच्या ऑफिसमधून 137 कोटीची अमृत योजनेमध्ये 137 कोटीची माळशिरसला पाणी योजना टाकली. अकलूज नगरपालिकेला त्या ठिकाणी अग्निशामक दलाची गाडी नाही आहे, परंतु माळशिरस नगरपंचायतला या ठिकाणी 2 कोटी रुपयाची फायर ब्रिगेडची गाडी आहे. माळशिरस शहरामधले रस्ते चकाचक झाल्यात. माळशिरसमध्ये त्या ठिकाणी एकही कोपरा नाही की ज्या भागाचा विकास झाला नाही. त्यामुळे माझी विनंती आहे, तुम्ही एक संधी पिलीवच्या जनतेने आम्हाला द्या. मी विश्वासाने सांगतो, पिलीवचा चेहरा मोहरा बदलून टाकू, या भागाचा विकास करू. या भाऊ, हे गाव पेठेचं गाव आहे. या ठिकाणी कडीच्या 25 गावचे लोक या गावामध्ये येतात, परंतु दुर्दैवाने या गावाचा विकास झाला नाही. या ठिकाणी या गावामध्ये काही लोकांनी बँक पतसंस्था बुडवली. भाऊ, त्याचाही आपल्याला हिशोब करावा लागेल. भाऊ, लोकांनी गोरगरिबाने, फळं विकणाऱ्याने, अतिशय गोरगरीब लोकांनी एक एक रुपया गोळा करून या ठिकाणी मोठा नेता आहे म्हणून पतसंस्थेमध्ये पैसे ठेवले. भाऊ, या गावातल्या एका पुढाऱ्याने, प्रस्थापितांचे तळवे चाटणाऱ्या पुढाऱ्याने गोरगरीब सामान्य जनतेचे त्या ठिकाणी ती पतसंस्था मोडीत काढली आणि जेवढे पैसे होते ते बुडवून खाल्ले. याचाही हिशोब आपल्याला घ्यावा लागेल. बरोबर ना? आवाज येत नाही, बरोबर ना? घ्यायचा ना हिशोब?
त्यामुळे ही निवडणूक महत्वाची आहे. आता ग्रामपंचायत आली तर नगरपंचायत भाजपची, या भागाचा विकास होईल. त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून या भागाचा विकास करायचा आहे. या पिलीव गावातील सर्व माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक, तरुण यांना विनंती करतो, भावांनो, विकासाची संधी परत परत येत नाही. मला तुम्ही निवडून दिलं, माळशिरस पिलीव रस्ता झाला. मला तुम्ही निवडून दिलं, पिलीवला गेस्ट हाऊस झालं. मला तुम्ही निवडून दिलं, या पिलीवच्या ग्रामदैवत असणाऱ्या महालक्ष्मीला 2 कोटी रुपयाचा निधी टाकला. तुम्ही ग्रामपंचायत आमची निवडून द्या, मी विश्वासाने सांगतो, या गावाचा चेहरा मोहरा बदलून टाकेल. तरच राम सातपुते तुम्हाला पुढच्या वेळेस मतं मागायला येईल. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.